कालच्या घटनेनंतर नागपूर शहर हळूहळू पूर्वपदावर येत आहे. महाल परिसरातील 2 ते 3 किलोमीटर संचारबंदी लावण्यात आलेली आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी, पाहूयात.
पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आपण ज्या ठिकाणी चिटणीस पार्क या चौकामध्ये मी सध्या आहे आणि या ठिकाणी जर परिस्थिती बघितली तर जवळपास 2 ते 3 किलोमीटर हे संपूर्ण परिसर, दुकानं प्रतिष्ठान पूर्णपणे बंद आहेत. या ठिकाणी जे 2 ते 3 किलोमीटर हा जो संपूर्ण परिसर आहे या परिसरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे पोलीस जे आहेत ते पोलीस या ठिकाणी पूर्ण ठिकाणी तगडा बंदोबस्त पोलिसांचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. जवळपास कालच्या घटनेनंतर 3 जे पोलीस अधिकारी आहेत ते या ठिकाणी गंभीर जखमी झाले होते. जाळपोळीच्या घटनेमधले जवळपास 46 ते 47 आरोपींना पोलिसांनी आतापर्यंत ताब्यात घेतलेला आहे. सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलिसांकडून जे आहे ते तपासणी सुरू आहे. आणि बडकस चौक आहे बघा, हे संपूर्ण दृश्य जे आहे ते बडकस चौक आणि चिटणीस पार्क या परिसरामधलं आहे. आणि मी सध्या चिटणीस पार्क या परिसरामध्ये जर बघितलं तर अग्निशामकच्या गाड्या आणि पोलिसांच्या गाड्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहे. मिलिंद आंडे, zee 24 taas, Nagpur.